नमस्कार, माझं नाव डॉक्टर विनय बाराळे, मी औरंगाबादहून आलो आहे आणि या ट्रिपबद्दल सुरुवातीपासूनच कुतूहल होतं आणि ही ट्रिप वेगळी किंवा ही यात्रा एक वेगळ्याच प्रकारची यात्रा होती. आज जवळपास पाच सहा दिवस झालेत आम्हाला या यात्रेवर. तर सुरुवातच वैशिष्ट्यपूर्ण वाटली मला. andaman बोलवत आहे. सर्वसाधारणपणे असं असतं की andaman यात्रा, चला andaman ला, andaman पाहूयात वगैरे अशा प्रकारचं लेबल्स असतात त्या यात्रेवर. पण यात असं अस यातलं जे लेबल आहे ते एकदम वैशिष्ट्यपूर्ण वाटलं की andaman बोलवतोय. याचा अर्थ andaman ला काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला, तुम्हाला म्हणजे देशवासियांना, आणि ते ऐकण्यासाठी तुम्ही या. आणि त्या बेसिसवर किंवा त्यावर ही त्या कल्पनेवर ही यात्रा सुरू केली किंवा सुरू झाली आणि या यात्रेत मला सहभाग घेता आला. या यात्रेचे वैशिष्ट्यपूर्ण हा जरी एक महत्त्वाचा भाग असला, andaman बोलवते का बोलवते, तर त्या प्रत्येक दिवसाचं वर्णन प्रत्येक व्हिजिट नंतर संध्याकाळच्या वेळेला parth सांगायचे आणि त्यानंतर मुग्धा मुग्धाताईंचं सुरेख त्यावर एक त्या, त्या, त्यामधलं एखादं गीत असायचं. तर हे पाहत असताना असं मला वाटलं की बाबा हे अतिशय वेगळ्या प्रकारची ही यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये नुसतीच एक मजा आहे, धमाल आहे, एकत्र येणं हे नसून त्या यात्रेमधून बऱ्याचशा व्हॅल्यूज यांच्या संध्याकाळच्या लेक्चरमधून यांच्या संध्याकाळच्या लेक्चरमधून ऐकायला मिळाल्या. संध्याकाळचं लेक्चर जे असायचं श्री parth यांचं ते अप्रतिम लेक्चर असायचं. त्या अप्रतिम लेक्चर नंतर अप्रतिम गाणं आणि त्यानंतर लक्षात यायचं की आपण andaman ला का आलो. लोकांनी एवढा मोठा जो त्याग केलाय आणि आज आम्ही आनंदाने जगतो आहोत त्याचं कारण त्यांचा तो त्याग आहे आणि त्या त्याग काय केलाय हे समजून घेण्यासाठी आपल्याला andaman बोलवत होतं आणि andaman बोलवत होतं, आपण andaman आणि आपण त्या यात्रेत आलो, याचं मला छान वाटतं. तरी एकूण ही जी यात्रा आहे ही इतर यात्रेपेक्षा निश्चितच वेगळी आहे आणि मला असंही वाटलं की यातून निरनिराळे पैलू, सावरकरांचे पैलू, त्यांच्या लढाईतील वेग त्यांच्या या स्वातंत्र्यासाठी लढाईतील त्यांचे वेगवेगळे पैलू हे तर लक्षात आलेच, पण मूल्य, व्हॅल्यू काय असतात हे कळालं आणि हे मूल्य आणि व्हॅल्यूज हे आमच्यापर्यंत parth सरांनी पोहोचवल्या, मुग्धांनी तिच्या गीतेतून पोहोचवल्या, गी गाय गायनातून पोहोचवल्या. यामुळे मला ही ही यात्रा वैशिष्ट्यपूर्ण वाटते.